व्हायरल होतोय जरांगे पाटील नगर बळसोंड अशा पद्धतीनं. हिंगोली जिल्ह्यामधला हा फोटो असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. बळसोंड या गावामध्ये जरांगे पाटील यांचं एका नगरला नाव देण्यात आलेलं आहे. मागच्या 5 महिन्यापासून रोज एकदा का होईना जरांगे पाटील हे नाव कानावरती पडत आलंय. न्यूज चॅनल म्हणू नका किंवा मग वृत्तपत्र म्हणू नका, याच्या माध्यमातून का होईना एकदा तरी हे नाव रोज वाचनात आलंच आहे. जरांगे पाटलांनी अमुक केलं, जरांगे पाटलांनी तमुक केलं, जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी उपोषणाला बसले, अशा कितीतरी बातम्यांच्या माध्यमातून जरांगे पाटील हे नाव रोज कानावरती पडताय गेल्या 5 महिन्यापासून. आणि जरांगे पाटील हे नाव पाठीमागच्या 5 महिन्यापासून प्रचंड मोठं झालंय असं आपल्याला वाटायला लागतंय. गावागावातनं खेड्यापाड्यातनं त्यांच्यावर प्रेम करणारा मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळतो. जरांगे पाटलांनी फक्त शब्द टाकायचा आणि आम्ही तो पाळायचा अशा पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होतात. आता कसं पाटील म्हणतील तसं अशा पद्धतीनं घोषणा देत नवीन तरुण मराठा बांधव जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात. जरांगे पाटलांनी उपोषणं केली, जरांगे पाटलांनी या मराठा आरक्षणाच्या लढ्याला निर्णायक अशा ठिकाणी नेऊन पोहोचवलं आणि विजयाचा गुलाल सुद्धा जरांगे पाटलांनी या आरक्षणाच्या लढाईत मिळवून दाखवला. अण्णासाहेब पाटील यांनी उभा केलेला हा लढा जरांगे पाटील यांनी निर्णायक ठिकाणी आणला आणि या लढ्याला यश सुद्धा मिळवून दिलं. सध्या सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल होतोय जरांगे पाटील नगर बळसोंड अशा पद्धतीनं. हिंगोली जिल्ह्यामधला हा फोटो असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. बळसोंड या गावामध्ये जरांगे पाटील यांचं एका नगरला नाव देण्यात आलेलं आहे आणि तशी पाटी रवलेली आहे नुकतीच आणि ती पाटी, त्या पाटीचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्या जरांगे पाटलांच्या नावाची चर्चा सर्वत्र होत होती त्या जरांगे पाटलांचं नाव आता ब्रँड झालंय याची साक्ष देणारी ही जरांगे पाटील नगर बळसोंड नावाची पाटी. या पाटीकडे पाहिल्याच्या नंतर माणसानं प्रामाणिक लढा दिल्याच्या नंतर इतिहास नोंद घेतं आणि इतिहासाला नोंद घ्यावीच लागते. जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळालंय, जरांगे पाटलांनी दिलेल्या समर्पणाला सुद्धा यश मिळालंय आणि या सगळ्या गोष्टीची साक्ष देते ती हिंगोलीमधली जरांगे पाटील नगर नावाची ही पाटी.